मुतग्याचे राहणारे आहे. आमची मुलगी स्वाती अनंत केदार ग्रॅज्युएट मुलगी होती आणि ग्रॅज्युएट केल्यानंतर तिला ज्योती कॉलेजमध्ये जॉब होता आणि 4 डिसेंबर 2023ला त्यांचं लग्न ठरलं. लग्न झालं श्रीधर संधी मच्छे यांच्याशी. अरेंज मॅरेज आहे. त्यांना पसंत करून केलेली आणि आम्हाला पण मुलगा पसंत आला म्हणून आम्ही लग्न करून <clears throat> दिलं होतं. आज 18 महिने झाले लग्न होऊन आणि मागच्या जानेवारीपासून त्यांनी सौदीला गेले होते. 3 महिने सौदीमध्ये राहिले आणि त्या 3 महिन्यामध्ये ना त्यांनी मुलीला कॉलिंग केलं नाही. 3 महिने पूर्ण त्यांनी कॉलिंग केलं नाही. आमच्या मुलीनं कॉल केल्यानंतर त्यांनी रिसीव्ह केले नाही आणि एकदा रिसीव्ह केले तर रागवले, फोन करू नको तू, मी कामात असतो म्हणून. त्यानंतर त्यांनी सौदीहून आले तेव्हा मुलगी इथं होती. त्यानंतर त्यांना टोचून टोचून बोलणार, तुला काही येत नाही, तुला नॉलेज नाही आहे, तू मला पसंत नव्हतीस, खरं आमच्या घरच्यांनी केले म्हणून मी लग्न करून घेतलो, त्यानंतर गावंढळ आहे, तुला घरचं काम येत नाही, बाहेरचं काम येत नाही, असं म्हणून तुला टॉर्चर करायला, पावला पावलाला टॉर्चर करत होते. त्यामुळे कंटाळून मुलगी माहेरी आली होती. माहेरी राहिली जवळजवळ 1.5 महिना. त्या 1.5 महिन्यात त्यानं हिनं कॉल केला तर त्यानं रिसीव्ह केला नाही आणि त्यानंतर थोड्या एक 15 दिवसानंतर तो कॉल करत होता म्हणून आमच्या मुलीनं पण रागानं उचललं नाही. मी जात नाही तिथे, मला तिथे किंमत देत नाही, मला काही येत नाही म्हणतात, मी गावंढळ आहे म्हणतात, मी पसंत नव्हती म्हणतात आणि असं म्हणून मुलगी जात नाही म्हटली. मग <clears throat> त्यांनी फोनवर ये ये म्हटले, मुलगीने जात नाही, स्पष्ट नकार दिला होता जात नाही म्हणून. त्यानंतर त्यांची आई, मुलाची आई आणि श्रीधर त्यांच्या म्हणजे मुलीच्या मामा मध्यस्थी झाला होता लग्नाला, त्याला घेऊन मुदग्याला आले होते आणि मिटिंग करून नाही याच्यापुढे करत नाही आणि व्यवस्थित ठेवतो म्हणून घेऊन आले. आणि आम्ही पण समजावून पाठवून दिलो, संसारात हे नवरा बायकोमध्ये छोटे मोठे तक्रारी होत राहणार, तो व्यवस्थित संसार करून आम्ही प्रेमानं सांगून आमच्या मुलीला त्यांच्याबरोबर पाठवलं होतं. त्यानंतर इथं येऊन त्यांनी त्यांच्या मम्मीनं पण आणि मुलानं पण, तू हे प्रकरण मिटिंग करण्यापर्यंत का घेऊन गेलीस म्हणून परत तुला टोमणे मारायला सुरू केले आणि टॉर्चर करायला सुरू केले. त्यानंतर मुलानं मुलीला आमच्या बेंगलोरला नेला. बेंगलोरला जेव्हा ते जात होते तेव्हा मी स्टेशनवरती त्यांना शिवअप करायला गेलो होतो. तिथं जाऊन 26 दिवस झाले. या 26 दिवसामध्ये हे असं कृत्य केलेलं आहे आणि आमचा पूर्ण 100% संशय आहे की मुलाने ते कृत्य केलेलं आहे. आणि याच्यासाठी आमच्या भाऊ, आमचे थोरले भाऊ हे शेतीत काम करतात आणि शेतीत काम करून
वहिनी आणि भाऊ 24 तास शेतीत काम करून राबून आमच्या मुलीला ग्रॅज्युएट केले होते आणि चांगलं स्थळ म्हणून दिले होते. तर आमच्या मुलीला पोलिसांनी, न्यायालयाने न्याय द्यावा ही आमची विनंती आहे.
आज आम्ही स्वाती अनंत केदार आमचीच मुलगी ती आणि आम्ही आज मुतगावाशी या ठिकाणी दुःखाच्या डोंगरात पोचलेलो आहोत. तर मुलीचं लग्न चांगल्या पद्धतीनं झालं होतं, साखरपुडा सुद्धा मोठ्या प्रमाणात झाला होता. आम्ही सर्वजण त्या ठिकाणी आम्ही पंचमंडळी गावचे आम्ही हा कार्यक्रम उरकून दिला होता आणि स्थळ चांगलं.